आताची breaking news, मनोर आवंढाणी या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या नियोजन शून्य कारभारामुळे मतदार यांना अंधारात करावा लागतोय मतदान. विधानसभा मतदारसंघातील बोईसर मतदारसंघातील 131 आवंढाणी या ठिकाणी अजूनही मतदार रांगेमध्ये उभे आहेत. अत्यंत संथ गतीने तिथे मतदान सुरू आहे. रात्रीचे 9 वाजतील तेव्हा हे मतदान संपेल असे येथील आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता आम्हाला त्या ठिकाणी नियोजन शून्य दिसले आहे.
आज लोकशाहीचा उत्सव आहे, प्रत्येकाने मतदान करा असे आव्हान करण्यात आले होते. सकाळपासून सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. प्रत्येक मतदाराच्या घराबाहेर पडला होता मतदान करण्यासाठी. आताचे 7 वाजलेले आहेत. आपण आता आवंढाणी येथील पाटीलपाडा ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकतात माझ्या आजूबाजूला किती रांग लागलेली आहे. मतदार राजा मतदान करण्यासाठी इथे उभा आहे. आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी इथे बघितलं का इथे अंधार होता, इथे नियोजन शून्य होतं हे आपल्याला दिसत होते. मतदार राजा अक्षरशः अंधारामध्ये उभे होते. का इथे नियोजन का पूर्ण केलेलं नव्हतं? तसेच बघायला गेलं तर येथील लोकसंख्या 3000च्या आसपास आहे. तरीही इथे आम्ही विचारलं काय त्रुटी आहेत तर बोलले जातं का इथे मतदान स्लो आहे. पण का स्लो आहे हे तेथील बुथावर समजायला पाहिजे होतं. आता बघू शकतात आपण का अजूनही 100 मतदार बाकी आहेत. 9 वाजतील तिथपर्यंत 110 लोकांचं अजून मतदार बाकी आहे. रात्री 9 पर्यंत हे मतदान होईल असं सांगितलं जातं. तर आता बघूया आपण आपल्यासोबत काही मतदार राजा आहेत, त्यांना विचारूया आपण आता. काय बोलणार तुम्ही? आत्ताचे 7 वाजलेले आहेत, अजूनही मतदान एवढ्या संथ गतीने सुरू आहे, नियोजन शून्य आहे, काय बोलणार त्याबद्दल तुम्ही?
सकाळपासून ही 7 वाजल्यापासून इथे मतदानाला चालू झालं आहे मतदान. सकाळपासून हे मतदान ही गती जी आहे सकाळपासून अशी स्लो आहे. आम्ही सकाळी बरीचशी जी लोकं आलेले सकाळी त्यांना 3-3 4-4 तास लागत आहेत, म्हणजे लाईनमध्ये. जो शेवटचा मतदार आहे तो तिथं परत पोचण्यापर्यंत त्यांना 4-5 तास सकाळपासून लागले आहेत तिथे. आतमध्ये विचारलं त्यांना हे असं का, म्हणजे बाकी ठिकाणी बरेचसे मी काही चौकशी केली तर तिकडे बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे.
ओके.
पण हा एवढं उशीर का? त्यांना विचारल्यानंतर बोलते आम्हाला ती तशी प्रक्रिया स्लोच होते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत, लेट होत आहे.
पण हे जरा बेजबाबदारीचं मला वाटतंय.
काय बोलणार तुम्ही? तुमच्या आजूबाजूला मतदाराच्या उभे आहेत, आता 7 वाजलेले आहेत तरी अजून मतदान झालेलं नाही आहे, त्याबद्दल काय बोलणार?
सकाळपासून गेल्या 7 वाजेपासून इथे मतदार बऱ्यापैकी आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी एक बूथ आवंढाणी बोईसर विधानसभेमध्ये एक बूथ असल्यामुळे लोकांचा बराच खोळंबा झालेला आहे.
खोळंबा होतो,
आणि आमची मागणी एकच आहे अजून की आवंढाणी गावामध्ये जेणेकरून 2 बूथ झाले पाहिजेत. 2 बूथ झाले असते तर हे लोकांचे आज हाल झाले नसते.
तर येथील मतदारांची अशी मागणी आहे का आवंढाणी गावाची लोकसंख्या 3000 आहे आणि इथे बूथ एकच आहे, त्याच्यामुळे जेणेकरून इथे 2 बूथ होतील आणि मतदार राजांची होणारी ही गैरसोय आहे ती थांबेल. कारण मतदानाची वेळ ही सकाळी 7 होती आणि संध्याकाळी 6पर्यंत हे मतदान संपणार होतं. पण आपण आता बघू शकता का माझ्या आजूबाजूला पोलीस बंदोबस्त आहेत, पोलीस आहेत, अजूनही मतदान झालेलं नाही आहे. मतदाराच्या अजूनही रांगेमध्ये ताटकळत उभा आहे. तर नागरिकांची पुढच्या वेळेस गैरसोय होणार नाही ही शासनाने खबरदारी घेणे गरजेचे आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Aundhani.